देणगी गेलेली आहे. तसेच अनिरुद्ध संभाजी गारे यांच्याकडून 211 रुपयाची देणगी आलेली आहे. आलेल्या देणगीबद्दल धन्यवाद. साहेबराव तुकाराम वाघमारे देवकर यांच्याकडून 2100 रुपयाची देणगी आलेली आहे. आलेल्या देणगीबद्दल धन्यवाद. गणेश प्रकाश पुयड 201 रुपयाची देणगी आलेली आहे. कोंडीबा बापूराव पुयड 251 रुपयाची देणगी. ओमकार गंगाधर आवाचे 101, मुरलीधर ढगे यांच्याकडून 101 रुपयाची देणगी आलेली आहे. उद्धव दत्तराम पाटील पुयड 201 आणि व्यंकटराव व्यंकटेश येडे वा यांच्याकडून 51 रुपयाची देणगी आलेली आहे. मानेश्वरी मारुती सूर्यवंशी 101 रुपयाची देणगी आलेली आहे. यस बळवंत सोमवारे 251 रुपयाची देणगी आलेली आहे. समर्थ बाबुळगाव यांच्याकडून 201 रुपयाची देणगी आलेली आहे. तसेच शनीश्वर साहेबराव ज्ञानेश्वर साहेबराव भालेराव यांच्याकडून 1001 रुपयाची देणगी आलेली आहे. भगवान पूर्वाजी शिंदे 51 रुपयाची देणगी आलेली आहे. बळीराम मुलाजी पुयड 201 रुपयाची देणगी आलेली आहे. तरी सद्भक्तांना नम्र विनंती.
शेषराव देवराव मेकाले यांनी व्यासपीठावर येऊन महाराजांचा सन्मान करायचा आहे आणि आरतीला सुरुवात करायची आहे. शेषराव देवराव मेकाले आणि आमच्या येथील नवयुवक जे टीम आहे त्यांनी सर्वांनी येऊन महाराजांचा सन्मान करावा. त्यामध्ये आमचे बाळूभाऊ असतील, युवराज भाऊ असतील, त्यांच्यासोबतचे जे मित्रमंडळी असतील, त्या युवराज भाऊची जी मित्रमंडळी असेल, सर्वांनी व्यासपीठावरती येऊन महाराजांचा सन्मान करायचा आहे. या नारायण असतील, ते सगळी मंडळी असेल, ते आपण येऊन महाराजांचा दर्शन घेऊन सन्मान करावा. जे नवयुवक गावातील जे मंडळी मित्रमंडळी आहेत, चला या लवकर. युवराज भाऊ पटकन या. या दुसरा हार घ्या. ते नका.
तसेच माझ्या भायगाव येथून शिवाजी तातेराव पाटील खोचरे,
सर्व नवयुवक
शिवाजी तातेराव पाटील कोचार कोले कोले यांच्याकडून सुद्धा होमाच्या सन्मानार्थ म्हणून 501 रुपयाची देणगी आलेली आहे.
पलीकडून व्हा काय
आलेल्या देणगीबद्दल धन्यवाद.
काही जण पलीकडून व्हा, काही जण अलीकडून व्हा. दादा माझा मोबाईल आहे तुमच्याकडे. काही जण पलीकडून या, काही जण अलीकडून या. चला लवकर या या या. मागं पुढं व्हा, पुढं पुढं मागं पुढं व्हा, मागं पुढं.
आनंदा कोंडीबा मेकाले यांनी सुद्धा या ठिकाणी यायचं आहे वर महाराजांचा सन्मान करायचा आहे. हा, मातंग समाजातील जी मित्रमंडळी आहे त्या सर्व नवयुवक मित्रमंडळांनी, वडगाव येथील सर्व नवयुवक मित्रमंडळ यांनी लवकरात लवकर व्यासपीठावरती यायचं आहे. चला. अरे बाबू, समोर काढायला फोटो. चला, चला, बघा. कोणाचं नाव घ्यायचं विसरून राहिलं असेल तर कृपया माफी असावी. घ्या, घ्या. घ्या पटकन.
हॅलो, लवकर कार्यक्रम आटपा. सत्काराचा कार्यक्रम लवकर आटपण्यास कृपा करावी. टाइम होऊन गेलेला आहे. 4 ते 7 पंक्ती बसायची आहे.
वा.
शिवप्रसाद नवनाथ जाधव देवापूरकर या सुद्धा भक्ताकडून 101 रुपयाची देणगी आलेली आहे. आलेल्या देणगीबद्दल धन्यवाद. चला महाराज, आरतीचे यजमान यांनी आरतीला सुरुवात करावी ही नम्र विनंती.
पोरे आले, पोरे आले, थोडं 2 मिनिटं. पोरे आले.
आरतीला सुरुवात होते, होते.
2 मिनिटं यायला तिथं. दोन आरतीला करायला काय? थोडं 2 मिनिटं येऊ दे का त्याला? इतका वेळ थांबल्या, 5 मिनिटाचा काय फरक आहे? त्याची नाराजी होती. या लवकर या पोरं या. चला, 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 बाळू भाऊ, चला. चला, या लवकर या, लवकर या. हाँ, हाँ। हमारे यहाँ के नवयुवक मित्र मंडल है। हाँ, चला या पटकन. पलीकडून काय व्हा, अलीकडून काय व्हा, पली. हा. चला, घ्या, घ्या, नारायण व्हा पलीकडून. वा.
तसेच माझ्या मिसरी पिंपळगाव येथील उपसरपंच मारुतराव गोविंदराव पाटील कुयोड, मारुतराव गोविंदराव पाटील कुयोड या सुद्धा सर्व देणगी आलेली आहे. आलेल्या देणगीबद्दल धन्यवाद. चला, उठा, उठा. हा, चला. आनंदा वामन मेकाले यांच्याकडून
मध्ये मध्ये येऊ नका रे.
211 रुपयाची देणगी आलेली आहे. आलेल्या देणगीबद्दल धन्यवाद, धन्यवाद.
आरती संपल्याच्या नंतर लगेच महाप्रसाद चालू होणार आहे, याची सर्वांनी दक्षता घ्यावी. आणि वाडेकरी मंडळींनी सर्वांनी महाप्रसाद सर्वांना वाढण्यासाठी सर्वांनी विशेष सहकार्य करायचं आहे. रामकृष्ण हरी. महाराजांना विनंती करतो, आपण आरतीला सुरुवात करावी.
बोलिए शंकर भगवान की
जय हो.
हरे रामा रामा राम सीता राम राम राम.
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 राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
हरे रामा रामा राम सीता राम राम राम.
हरे रामा रामा राम सीता राम राम राम.
राजा राम राम राम.
राजा राम राम राम.
श्री शिव पुराण शिव जी की आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए. शिव पुराण शिव जी की आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए. श्री शिव पुराण शिव की आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए.
शिव पुराण शिव जी की आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए.
महाग्रंथ है शिव पुराण, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला.
ये महाग्रंथ है शिव पुराण, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला.
सुनते सुजान करते हैं गान,
सुनते सुजान करते हैं गान.
और शिव अमृत रस पीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए.
श्री शिव पुराण शिव जी की आरती कीजिए, चरणों में ध्यान अपना दीजिए.
बाकी अनूप कल्याण रूप ये सबके मन को भाए, हाँ मन मंदिर बस जाए.
झांकी अनूप रूप ये सबके मन को भाए, हाँ मन मंदिर बस जाए.
सुन ध्यान लगा मन को भी लगा,
सुन ध्यान लगा मन को भी लगा.
सुन ध्यान लगा मन को भी लगा,
सुन ध्यान लगा मन को भी लगा.
और तन मन अर्पण कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए।
श्री शिव पुराण शिव जी की आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए।
24,000 श्लोक सारे, सबके मन को भाए, हाँ मन मंदिर बस जाए।
24,000 श्लोक सारे, पावन ग्रंथ कहाए, शिव जी के मन को भाए।
होता पुनीत विषयों को जीत,
होता पुनीत विषयों को जीत,
होता पुनीत विषयों को जीत,
होता पुनीत विषयों को जीत।
और मन भावन फल लीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए।
श्री शिव पुराण शिव जी की आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए।
शिव पुराण शिव जी की आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए।
श्री शिव पुराण शिव जी की आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए। ओम कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मंदारमाला करतालिकाय कपालमाला शेखराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। नटखट बंसी वाले गोकुल के राजा, मेरी अखियाँ तरस रही अब तो आजा। नटखट बंसी वाले गोकुल के राजा, मेरी अखियाँ तरस रही अब तो आजा। आजा नंदलाल तरस रहे नैना, आजा नंदलाल तरस रहे नैना, तरस रहे नैना बरस रहे नैना, तरस रहे नैना बरस रहे नैना, आजा नंदलाल तरस रहे नैना, आजा नंदलाल तरस रहे नैना, आजा नंदलाल तरस रहे नैना।
ॐ पुष्पे देवादनं पुष्पाञ्जलिं। हरि ओम। जगदेव देवास्तान् धर्मान् भगवान्यासन्यादेहागं महिमानः पूर्वेषाद्याः समस्तदेवाः। ॐ राजाधिराजाय प्रसन्नसाहिने नमो वयं वै श्रीविनाय कुर्महे। समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ सत्साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराजाधिपत्यं त्वन्तपर्याये स्यात् सार्वभौमः सार्वासां दादात् समुत्पर्यन्तायः एकराजगृहे तपस्सलोकोद्गतो मरुतः प्रवीक्षार्हो मरुतस्यापसंग्रहे आवीक्षस्य कामप्रेष्वे देवा सभापतिः। ॐ विश्वादक्षक्षोरुदप्रसादः बाहुरुदप्रसादस्वात् तं बाहुव्याधामदेशं वदद्रैर्द्याव भूमिधनयं देवेकः भूमिकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्। ॐ महादेवे विद्महे सर्वभक्तै धीमहि तन्नो मा गौरी प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ श्रीरङ्गिकाकुलचम्पकपाटलादेर्पन्नागजातिकरवीरशालपुष्पैः बिल्वप्रभावसेतलमञ्जरीभिः त्वं पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। ॐ नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालो भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तो गृह्णामि परमेश्वरः। सुजसि सुमङ्गल सुलभे सुजसि सुभक्ति सुजान पुष्पाञ्जलि अर्पण करें करो देव स्वीकार। सुमन सुमन सुमंगल रहे सुमन रहे स्वीकार। पुष्पांजलि अर्पण करें करो मात स्वीकार। इति मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि। बोल सिंहापुराण की जी महाराज की अम्बे मात की उमापति महादेव की उमापति रामचंद्र की जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय श्री राधे।
जय। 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 जय।
तसेच
सर्वांनी खाली बसावं. तत्पूर्वी आपले नांदेड दक्षिणचे आमदार या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाहीत, त्याबद्दल मी आदरणीय बालाजी पाटील पुयड, आमचे परमस्नेही, यांना विनंती करतो, आपण दोन शब्दामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं आणि नजर चुकीने आमच्या अनावधानाने वेदांत साऊंड सिस्टीम यांचा सन्मान करायचा राहिलेला आहे. त्यांनी उदार अंतःकरणाने आम्हाला माफ करून सन्मान स्वीकारण्यासाठी आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
बरोबर.
वेदांत साऊंड सिस्टीम त्यांचा चंद्रकांत महाराज त्यांचं स्वागत करा. या दादा, दादासाहेब या. 2 मिनिटात मनोगत आपलं व्यक्त करायचं आहे. सर्वांनी खाली बसा. 2 मिनिटं कोणीही बोलू नका. फक्त 2 मिनिटं या ठिकाणी मनोगत व्यक्त होणार आहे. कलाकार संच आपण जाऊ शकता, आपल्याला विनंती आहे. महाराजांनी थोडं 2 मिनिटं थांबावं.
ए पोरी, कुठे चला तुम्ही? ए, खाली.
तसेच मिश्री पिंपळगाव येथील उपसरपंच सचिन मारुतराव पाटील भुयर यांनी सुद्धा स्वागतासाठी येण्याची कृपा करावी ही नम्र विनंती. तसेच वेदांत साऊंड सिस्टीमचे ऑपरेटर आमचे खंबाळकर भाऊजी यांचा सत्कार आमचे भावी सरपंच युवराज पाटील हे करतील.
टाळी वाजवून स्वागत करावं महाराज.
तसेच वेदांत साऊंड सिस्टीम मालक बाळू पाटील यांचे स्वागत युवराज पाटील आणि उपसरपंच सचिन राव मारुतराव पाटील भुयर करतील. जाऊ दे.
या दोघे जण या पटकन.
शिवाजी संभाजी पाटील येडे, राहणार मारतळेकर, या सुद्धा सद्भक्तातून 201 रुपयाची देणगी आलेली आहे. आलेल्या देणगीबद्दल धन्यवाद. दादा, बोला.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आजची जी सेवा आहे, शिवपुराण कथा गेल्या 7 दिवसापासून आपल्याला श्रवण करत आहेत आपले गुरु महाराज. इथं जमलेल्या आजूबाजूतील सर्व परिसरातील माता भगिनी, ज्येष्ठ मंडळी, या गावातील सर्व आमचे हाबापा प्रभू महाराज, होणारे सरपंच युवराजजी भुयर, होणारेच ना? नाही, होणारे म्हणजे आता पक्केच ते.
सर्व आमच्या माता भगिनी आणि ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला, लक्ष्मीबाई निकाले देवकरे, खरोखरच कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण फार नशीब लागते की भागवत, शिवपुराण अशा कथा करणं म्हणजे ही काही सोपी गोष्ट नाही. महाराजजी, मी पण 3 वर्ष कथा केली आणि ज्यांनी कथा केली त्याला कळते. खरोखरच आमच्या मातोश्रीसाठी एक बार जोरदार टाळ्या. आणि असा कार्यक्रम एक गरीब माणूस करू शकते. आणि भगवंताला महाराजांनी सांगितलं, भगवंतासाठी आपल्याला टाइम नाही. आयुष्य हे खूप मोलाचं आहे, कारण एक एक क्षण महत्वाचा आहे. आणि त्यातून आपण जर भगवंताकडे जातो. एक म्हातारा होता गुरुजी, आळंदीला गेला आणि तिथं पत्रकारांनी प्रश्न विचारला की बाबा, तुम्ही किती वर्ष झाल्या वारी करता? ते म्हणला, माझ्या वयाच्या 7 वर्षापासून आजपर्यंत मी वारी करतो. मग तिकडं आता फिरण्याची व्यवस्था, घराची व्यवस्था तुमची कशी? ते म्हणला, हे संपूर्ण भगवंत करून घेते मला. कारण जर समजा मी या देह सोडून जर गेलो तर मग कोण करणार आहे? तसं आपण सर्वजण देवाच्या दररोज 1 घंटा तरी देवासाठी काढा. वेळ नाही, हे नाही, ते नाही आपण म्हणतो. वेळ काढल्यावर संपूर्ण वेळ मिळतंय. आणि हे जीवन धावपळीचं आहे, याच्यामधून वेळ, जसं शरीरासाठी आपण जेवण्यासाठी वेळ काढतो, तसं देवासाठी सुद्धा वेळ काढा. सर्व आमच्या इथं माता भगिनी बसलेल्या सुज्ञ आहेत, कारण हे भाग्य इथं येण्याचं असं आहे एक की आपण गणपतीला दुर्वा वाहतो, संपूर्ण हरळी काढून महाराज वाहत नाही, कारण ते दुर्वा एक एक तोडू तोडू आणून आपण गणपतीला वाहतो. तसं आता इथं या जिल्ह्यामध्ये काही कमी लोक आहेत, इथंच का आले? ज्याच्या भाग्यामध्ये आपण आज हे श्रवण करायचं होतं, म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी आलात, म्हणून तुम्हाला या पुढची अशीच सेवा घडो एवढंच. आणि
जय श्री राम.
महाराजाच्या अडचणी खूप असतात. महाराज मागं उभं राहतात, बालू पाटील बोलतायत. महाराज, बोलणं सोपं नाही, करून दाखवावं लागतंय. आणि ज्या काही माय माऊल्याच्या अडचणी आता महाराज, गेल्या वेळेस मी पण आलो होतो, महाराजांना सांगलं होतं, हे पाणी माझ्या पायाला लागलं महाराज, आणि या ठिकाणी आम्ही निधी जाहीर केला होता. आणि आता आमचे भात जावई आलेत आमदार म्हणून, महाराज कमी पडणार नाही. आमची भाची पण आहे, आम्ही दोघं मिळून त्याला भांडण करून आणू शकता 100%. आणि जे जे काही असतील अडचणी माता भगिनीच्या आमच्या 60 वर्षाच्या असतील, दुसऱ्या कोणत्याही अडचणी असतील महाराज, कोणत्या मूर्तीची अडचण असेल, 100% तुम्ही जे काही आमचे भातजावई बोलले असतील ते नाही गेले तरी मी आहे, आमची भाची आहे, काळजी करू नका. तुम्ही भगवंतासाठी मागाला आणि मागणारे माणसं आता आम्हाला पाहिजे, कारण आता आम्ही देणारे झालो. महाराज, तुम्ही मागा आणि काही आमच्या माता भगिनीच्या अडचणी असतील, आमची भाची आहे, मी आहे, जे जे भगवंताच्या साक्षीनं मी वचन देतो, आमच्याकडून जी सेवा घडल आणि ते करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. कारण आम्ही असं कुठलाही पक्षपात करणार नाही की कोण्याही पक्षाचा असो आणि कुठले असो, ज्या ज्या आमच्या माता भगिनीला जे अडचण असेल तेव्हाही आम्हाला तुम्ही संपर्क करा, मी त्याची अडचण सोडविल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो, आता जास्त काही बोलणार नाही महाराज, खूप वेळ झालेला आहे. सर्व माता भगिनीला अशी सेवा घडो.
जय श्री राम.
त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आपण मोलाचं मार्ग बसू.
तसेच माझ्या मिश्री पिंपळगाव येथील उपसरपंच सचिन मारुतराव पाटील कुयर हे आपले गोपाळ.